पक्ष्यांचं का प्रमाण कमी व्हायला आपल्याला महत्त्वाचं म्हणजे मगाशी जसं सांगितलं की झाडं, आज झाडांचंच तोड झालेलं भयानक. आपल्या रानात झाडच नाही ती. ठीक आहे, झाडांचं आपल्याला पूर्णच्या पूर्ण बांधावरती झाडाचं जे हे असायचं, कोंदण असायचं, ते आता आपल्याला राहिलंच नाही. झाड आपली शेती बोडकी झालेली आहे. जे काय आपण जी लावतोय, मग दहा एकर कापूस लाव, पाच एकर तूर लाव, दहा एकर मका लाव, चार एकर बाग ठेव, एखादा द्राक्षाची बाग, डाळिंबाची बाग, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. किंवा इतर पिकं जी आपण लावतो ती पिकं म्हणजे मध्ये जी झाडा बांधावरती जी पाहिजे होती झाडांसंख्या, तो अधिवास जो राहण्याची जागा होत्या पक्ष्यांच्या, ते निघून गेल्या. मगाशी म्हटल्याप्रमाणे खतांचा वापर देखील भयानक व्हायला. कीटकनाशकाची फवारणी केली की लगेच तो पक्षी कसा जर राहतो, ते पक्षी त्या कीटकनाशकाच्या वासानं तो पक्षी आपल्या रानात पळून जातो. पुन्हा प्रदूषण वाढलेलं आहे, म्हणजे ध्वनी प्रदूषण आहे, जलप्रदूषण आहे, मोबाईलचा भयानक वापर आहे. ते जे रे रेड रेज जातात त्याच्या रेजमुळे देखील ह्या पक्ष्यांना त्रास होतो, ते पक्षी गायब होतात. मुख्य म्हणजे त्याची साखळी जी आहे अन्नाची ती कुठेतरी बिघडलेली आहे. म्हणजे जी काय अन्नद्रव्य साखळी असते त्यामध्ये चांगलाच परिणाम झालेला आहे या याच्यामुळं. आणि शिफारशी माझे मग म्हणाल तर आपल्याला बांधावरती झाडं लावली पाहिजेत, शेताच्या कडेनं ही आपली प्रायोरिटी राहिली पाहिजे. पक्ष्यांना पिण्यासाठी पाण्याची उपलब्धता करणं किंवा पाणथळ जागा तयार करून ठेवणं हे देखील महत्त्वाचं आहे. चालू पिकामध्ये जसं फोटोमध्ये दिसत असेल बघा, तर पक्षी थांबे तयार केलेले आहेत. ते पक्षी थांबे तुम्ही तयार केले तर हरकत नाही. ऊस कपाशीच्या पिकामध्ये, सोयाबीनच्या पिकामध्ये एकरामध्ये एक पंचवीस तीस पक्षी थांबे केले तर तो पक्षी येईल, त्याला दिसणारे तो तिथं बसेल, त्याला दिसणारे तो आळी खायला निघून जाईल. अशा प्रकारे थोडंसं आपल्याला नियोजन करता येईल. निसर्गाशी सुसंगत शेती म्हणजे जी पिका आपले इकोसिस्टम जे आहे त्या इकोसिस्टमनुसार शेती करायची. आपल्याला पैसे किती मिळाले पाहिजेत हे आपल्याला आपलं टार्गेट ठेवलं पाहिजे. उत्पादन वाढव आणि त्यासाठी लागणारा खर्च बी वाढवू असं करून त्या काय फायदा नाही. फायदा होतो दुकानदाराचा, फायदा होतो कंपन्यावाल्यांचा, आपला फायदा किती होतो, एकरी नफा आपल्याला किती मिळतो याच्यावरती कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी सापळा पिकं आणि फुलझाडांची लागवड आपल्या तिथं असली पाहिजे, जेणेकरून पक्षी आपल्या रानात येतील. धन्यवाद.